तर आज बारा मे, आज जागतिक मातृदिन. तर हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी मम्मीकडेच आहे. तर काल थांबली होती, कारण काल ना खूप पाऊस वारं वगैरे होतं, जास्त पावसापेक्षा वारंच होतं, तर मी काही गेलीच नाही. आणि आता म्हणजे रात्री रात्री बारा वाजता लाईट आली होती. तर रात्री म्हणजे लाईटीचा वाऱ्याने ना वायर वगैरे तुटले होते, त्यामुळे रात्री बारा साडेबारा वाजता लाईट आली होती. तर चला, आणि आता चहा वगैरे घेऊ. तर टाईम झाला आहे, कारण रात्री थोडंसं लेटच झोपलो होतो, कारण सई फॅनशिवाय झोपू शकत नाही आणि लेट उठलो. आणि आजचं वातावरण पण खूप मस्त झालं आहे, कारण ऊन नाही आहे, असं वातावरण मला खूप आवडतं. तर चला, तुम्ही कशासाठी बसलाय इथे? आ? खारी खायची आहे? खारी खायची आहे? चहा खारी खायची आहे का? तर चहा वगैरे झाल्यानंतर आहे ना मस्तपैकी सगळ्यांसाठी मी करते हे पोहे, कारण आज मदर्स डे. तर म्हटले चला मम्मीला, आणि मी केलेले पोहे मम्मीला फार आवडतात. तर मस्तपैकी मी सगळ्यांसाठी पोहे केले आणि माझ्या सईलाही माझे म्हणजे पोहे आवडतात. तुम्हाला माहिती, सई नेहमी पोहे खात असते. ए सई, तुला पोहे खायचे का? तर आज mother's day, mother's day special pohe.
शेव पण आहे पाहिजे त्याच्यात बारीक.
शेव टाकू का तुला?
माझ्यासाठी पोहे केले तिने प्रियंकाने. आज तिला म्हटलं आज तुझ्या हातचे पोहे खायचे मला.
ए, तुला खायचे पोहे? पोहे खायचे ना?
तुम्ही या सर्वांनी पोहे खायला. छान झाले पोहे, एक नंबर झाले बरं का ग, पोहे मस्त झाले ना. खूप दिवसाचे तुमच्याशी काहीच बोलले नाहीये, कारण मला वेळच नव्हता बोलायला. आणि वेळ का नव्हता, खूप धावपळ पण होती, त्याला काही कारण पण आहे. आणि काय कारण आहे हे मी तुमच्या संगे सगळं शेअर कर,
नाही, आता नाही सांगायचं आपल्याला हे कारण,
खूप मोठं कारण आहे आणि ते तुम्हाला आणि ते व्हिडिओ पण तुम्हाला खूप भारी येणार आहे, सगळे तुम्हाला आवडणार पण आहे नक्कीच.
ते तुम्हाला नंतर सांगणार आहे. पण सध्या थोडंसं वेट करावं लागेल आणि नाही तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सगळं काही सांगेल. तर ज्या कोणी त्यांनी अजून सबस्क्राईब करेल नसेल ना चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझा व्हिडिओ आला आणि काही सरप्राईज आहे, कारण खूप मोठी खुशखबर आहे आणि
ज्याचे तुम्ही पण वाट बघत होता, कारण प्रियंका लवकर सांग लवकर सांग, तीच खुशखबर तुम्हाला सांगणार आहे.
पण नंतरच्या ब्लॉगमध्ये सांगेल. तर चला आता मी मम्मी मस्तपैकी ना मँगो ज्यूस करणार आहे. तर आम्हालाही खूप तुम्हाला सांगूशी वाटते काही खुशखबर आहे, पण योग्य वेळ आल्यानंतर तुम्हाला सांगणार आहे आम्ही आणि तुमच्यासोबत सगळं काही शेअरच करणार आहे, पण थोडीशी वेळ येऊ द्या. तर बरेच त्यांच्या कमेंट येतील, तर खरंच सॉरी, तर योग्य वेळ आल्यानंतर तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर छान मस्त असा मँगो ज्यूस खूप छान झालेला होता आणि त्यावरती मस्त व्हॅनिला आईस्क्रीम, तुटी फ्रुटी. खरंच असं खूप गरम होत होतं, कारण वातावरण म्हणजे ऊन नव्हतं पण असं दमट वातावरण झालेलं होतं. तर थंडगार मम्मीने मस्तपैकी मँगो ज्यूस केला, मदर्स डे स्पेशल. चला आता मस्त मम्मीने मँगो ज्यूस केला आहे आणि आता मी तो घेते, कसं झाला सांगते आणि शॉर्टही टाकलाय तोही नक्की बघा. आणि आता घरी जायचे, पाच वाजले, तर मामा येत आहे कारण आज रविवार आहे, ते भाजीपाला करायला आलेले आहे. तसंच मीही मलाही घेऊन जाणार आहे आणि आता आपली जाणार आहे कुंदेवाडीला.
जायचं.
तर बाय.
आज मुलं मला म्हटले मम्मी आज तुझ्या हातचाच आम्हाला काहीतरी कशाचा तरी ज्यूस कर, तर दोन आंबे पडलेले होते, त्यांच्यासाठी मी मँगो ज्यूस केलेला आहे. त्यांना म्हटलं घ्या तुमची हौस आहे ना का मी ज्यूस करायचाच आज, तर ठीक आहे मी तुम्हाला देते करून.
तू नाही गेला
मी चहा बंद केला ना म्हणून मग ज्यूस.
चहा बंद केला आहे, पण कधी जरी चहा पिताना दिसली तर मला कमेंट करून नक्की सांगा का प्रियंकाने आज चहा पेला आहे.
आजच सकाळी पिलाय मी चहा
हा
केला काय?
खाली. <laughs> चला टेस्ट घे रे कशी आहे केलं.
मम्मी ए मोठा चमचा नाही.
देते ना, देते देते मोठा देते.
मोठाच दे.
धर.
तुझं आईस्क्रीम खाऊन झालंय सईचं,
धर ना, धर तुला.
खाऊन झालंय तिचं आईस्क्रीम.
झालं काय?
तू तू आईस्क्रीमचा डबा खाल्ला ना? आईस्क्रीमचा डबा खाल्ला का?
याच्यात
हे कसं झाला रे सौरभ, कसं झाला
छान आहे. ज्यूस नाही केला, आईस्क्रीमच आहे नुसतं वाटतं.
बघ बरं.
कसं झालं ज्यूस? छान झाला.
छान आहे. कसं आहे?
एकदम भारी, मस्त आहे. चहा सोडून देईल मम्मी, असं करून दिलं रोज तर.
प्रियंका म्हणजे रोज मला असं करून दे, मी चहा सोडून देईल. तुम्हीच सांगा आता.
हो.
तर आज बारा मे, आज जागतिक मातृदिन. तर म्हणजे आजचा दिवस सगळ्यांसाठी खूप खास, कारण आपल्या आज आईंचा दिवस असतो. तर चला आई आज इकडेच आहे माहेरी, तर आईचा आशीर्वाद घेते आणि तुला हॅपी मदर्स डे.
थांब, मला पण फोटो द्या.
सईने तर मला विश पण नाही केलं हॅपी मदर्स डे.
साई कर ग मम्मीच्या.
चल.
चल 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 बेटा चल.
चल ना.
आमची साई पण करणार आहे बर का.
काय?
आईस्क्रीम खायचं आहे साईला, आईस्क्रीम.
तुला आईस्क्रीम लागतंय का? नाही लागत आहे?
मम्मी तुला हॅपी Mother's day.
हा?
Thank you.
ए रे सौरभ, फोटो काढू आपण एक मस्त पैकी. त्यानंतर आम्ही मस्त फोटोशूट केलं आणि मामाही घ्यायला आली. तर मी सिन लगेच कुंदेवाडीला आली आणि छान मस्त आज रविवार भाजीपाला केला होता. तर मस्तपैकी भेळी आणलेली होती आणि आमच्या सगळ्यांचा मस्त भेळीचा नाश्ता झाला. त्यानंतर माझ्या स्वयंपाकाला लागली आणि मस्त स्वयंपाकामध्ये पालक भाजी केलेली होती. तर चला या तुम्हीही मस्त आमच्या सिन्नरची भेळ खायला, खूप मस्त असते. तर चला आता मस्त स्वयंपाक झाला आहे. छान अशी पालकची भाजी केली आहे. तर आज खूप दिवसातून पालकची भाजी केली आणि मस्त आता ना सफेद भात आहे ना असा फ्राय करायचा, एक कांदा टाकून आणि चपात्या. तर छान आणि भेळ खाल्ली ना तर जास्त काही भूक पण नाही आहे. तर मस्त आता आज रविवार होता, भाजीपाला आणला, तर भेळी आणली होती. तर भाईच भेळीचाही नाश्ता झालेला आहे. आणि उन्हाळा म्हटलं का किचन पैसे अजिबात उभंच राहूच वाटत नाही. जेव्हा चपात्या करतो ना भरपूर असा घाम येतो. मला तर भरपूर गरम झालेलं आहे. आता झालं आहे माझा स्वयंपाक. आता थोडी भांडी पडलेली आहे, ती भांडी वगैरे घासती आणि पुन्हा भेटती. तर तोपर्यंत बाय. काय खाते साई?
हाय पापड.
पापड खाते. कोणाला देतीये? मला? आज काय आहे? आज काय आहे?
बोल. Thank you बेटा. मग तुम्हाला आज पाणी दिली का? पा कधी दे ना. ओ बापरे, एवढी छान दिली का? आणि मग तू सगळ्या मावशींना हाय कर ना.
हाय.
आणि सगळ्यांना बोलव ना मग भेळ खायला. आ सगळ्यांना नाही बोलवणार? नाही तर म्हणा या म्हणा, तुम्हाला पण घ्या. सांग बरं. सांडवलं तू? हो, मी भरून गेला. आणि तू उद्या कुठे जाणार आहे आता? उद्या
मामाच्या गावाला.
आता आज चालली ना मामाच्या गावाला. शाळेत कुठं जाणार आहे?
शाळेत.
हा, मग शाळेत शिकणार. काय शिकणार आहे तू? काय शिक काय शिकली शाळेमध्ये?
आता शिकली.
काय शिकली? गाणं म्हणून दाखव बरं एक.
मामाच्या गावाला
नीट म्हण, नीट म्हण.
मामाच्या गावाला जाऊया जाऊया.
मामाची बायको, मामाची बायको.
मी तो सुंदर
रोज रोज शिकरण.
पेट वरचे काय संपाता.
आता संपलं एवढंच गाणं. आणि दुसरं ते नाही का, काय म्हणते का, अं, मम्माची टिकली.
हा.
अजून?
पप्पाचं घड्याळ,
बाबाच्या ढेला बाबाची दोन दोन.
अजून?
पप्पाची मुंगी दोन दोन.
<laughs>
सईची भावली दोन दोन.
असं गोल राहतो का? Very good.
उये.
काढते व्हय.
सगळ्यांना डोळे.
तू भेळ देणार आहे का सगळ्यांना?
हा.
नक्की
हम्म.
मला मला दे थोडी, मम्माला दे, आजीला दे, पप्पांना दे.
दे बरं मग चल.
थोडं.
एवढं दिलं, बापरे. अजून कोणाला द्यायचं?
वा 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 वा, एवढीच? अजून दे, अजून दे. हम्म, मम्मा दिली का?
हा.
आजीला बोल, आजी दे. आजी म्हणा इकडे या.
ए चला, आजीच्या पाया पड.
आज का?
आज ना मदर्स डे म्हणजे आईचा दिवस आहे.
हा का? काय काय आणू?
पड पाया पड, आजीच्या पाया पड. आजीला म्हण हॅपी मदर्स डे.
शाबास, लवकर हुशार होय, लवकर शाळेत जाय.
आणि माझ्या मी तुझी आई आहे.
मम्मीचा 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 मम्मीचा.
मम्मीच्या पाया पड.
ओ बापरे, ओ बापरे.
आज त्याच्यावर किरसर चालू होता.
ऐ ऐक ना, ऐक ना, इकडे ये ना. आजीला म्हणा हॅपी मदर्स डे म्हण ना.
म्हण म्हण.
ते म्हणते.
अगं बाया ग, thank you.
पण तुझ्या आजी आहे त्या, आजी आहे तुझ्या.
माझी बहीण आहे बहीण. काय म्हणायचं
कोण आहे,
सांग.
कोण आहे तू? आजीची बहीण आहे का? नाही ना. जेवण करायला तर आता चला आम्ही जेवण करायला बसलोय. तर भाजी भात झालेला होता. आता नऊ वाजले, भूक काही नव्हती, तर थोडा वेळ थांबलो होतो. तर नऊ वाजले, आता जेवण करतो, पुन्हा भेटते. तर आता चला मस्त आमचं जेवण झालं, भांडे वगैरे झाले, किचन क्लिनिंग झाला आणि आता झोपते. तर उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तर आता इथेच आजच्या व्हिडिओ एंड करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.